Good morning. जय महाराष्ट्र, जय माता दी, जय शिवराय. हे बघा, सकाळ सकाळी आज आपल्याला दुटी लागली पाणी पाजायची. पाणी पाजायचं नियोजन आपल्याकडं आलेलं आहे. आपल्या घराच्या मागं आपलं थोडं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रात पाणी पाजायचं नियोजन आपल्याकडं आहे. आपण शाळू केलेला आहे आणि शाळवाला पाणी पाजायचं धरलंय. बघा, लय गार लागते बघा. आणि ही बघा पंजाब आणि पाक गारात तसे सूर्य उगवायला लागलाय. सूर्य उगवायला लागल्यामुळं एकदम आपल्या कडकच काम. हे पाण्याचं नियोजन चाललेलं आहे. वावरात लय हराळी उगवली आहे आणि आत्ताशे सकाळच्या 6 वाजले ते. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, गारटा म्हटलं की <clears throat> तेवढं असतं आणि गार असतोच, गार लागतंच, पण पाण्यात गेल्यानंतर गार लागत नाही. हे बघा, मस्तपैकी बिजान चालू आहे आपलं. लावले वाप्यासनं आणि पाणी चालले खाली. शाळवाला पाणी दिलं की शाळू कसा टार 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 वाढतोय बघा, कसा टार टारच वाढणार. आणि काय मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटलं की नाही, मेहनत केली पाहिजे. आपले जनावर आहे ती त्याला कडबा पाहिजे असला तर ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तुम्ही तर मागच्या ब्लॉकमध्ये तुम्ही बघितलं होतंच आपला गोटा. आपला गोटा पण आहे. मग गोट्यात जनावरांनी वैरण म्हणलं की एवढ्या गोष्टी करायला लागते त्याच. आलं का लक्षात मित्रांनो? ह्या गोष्टी तर फायद्याच्याच आहेत, महत्त्वाच्या आहेत आणि हे करणं गरजेचं आहे. हे बघा पक्षी कसं किडे मुंगे खाते ते. हे पक्षी बघा भेट नाही ते मस्तपैकी उगवले ते. सकाळच्या बारी सकाळची गुड मॉर्निंग चाललेली आहे. पक्षी निवांत खात किडं खात बसलेत. शेवटच्या वाप्याला पाणी लावले. आमच्या घरातले सगळीच आहेत. आम्ही एवढं काय मोठं शेतकरी नाही बघा, पण कसं आहे, थोडं थोडं करायचं, शिकायचं. आमचा व्यवसाय फोटो स्टुडिओ आणि ट्रॅव्हल्स. आलं का लक्षात? पण काय पर्यायच नाही आता.
बाकी बाकी सगळं तुमच्या हातात, आमच्या हातात काहीच नाही बघा. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणलं का नाही, अंगात आपल्या धमक पाहिजे, ताकद पाहिजे आणि केलं पाहिजे. ही दिसतंय का नाही, त्या पांढऱ्या पेटीपर्यंत आपलेच, इकडं इकडं घरापर्यंत आपलंच. आलं का लक्षात? आणि ही आपलं असल्यामुळं आपल्याकडं पाण्याची सोय नाही बघा. आपण दुसऱ्याकडं पाणी घेऊन पाणी पाजतो. इथं आपलं क्षेत्र आहे बघा 27 गुंठ. 27 गुंठ्यात पाणी सोय करायला पाहिजेच, पण काय करणार, पाणी पाणी कमी आहे ना. आणि पाणी कमी असल्यामुळं मित्रांनो ह्या गोष्टी जरा बाकीच्यांचं ऊस आहे ते बघा, आपल्याकडं पाणी नसल्यामुळे आपण शाळं करतो. आलं का लक्षात? कसं आहे, पक्षी बाग खात्यात किडा म्हणजे वावरातल्या. आपलं पाळीव प्राणी असल्यागत काम आहे. सूर्य कसा उगवला आहे, मस्त वाटतंय की नाही? सूर्य उगवायला लागलाय बघा. सकाळच्या 6 वाजून गेलेत आता. सूर्य यायला लागलाय वरती मस्तपैकी. आणि
आलं का बाबा म्हणून?
मम्मी आमची म्हणते हिथं आलाय, हिथं हिथं आलाय.
त्या शेवटच्या वापराला पाणी लावायचं, मग खाली असं द्यायला.
दुसऱ्या वाप्या खायच्या वरासाठी लावायचं चालली तयार तिकडं बघा. आणि खाली लावून खायच्या वराला पाणी पाजायचं. मग काय विषय हार्डच.